संत तुकाराम महाराजांची प्रेरणादायक कथा. अभंग इंद्रायणी नदीत फेकण्याचा प्रसंग. संत तुकाराम महाराज अत्यंत भक्तिभावाने श्री विठ्ठलाची उपासना करत असत. त्यांच्या जीवनातील एक प्रसंग वारंवार सांगितला जातो, जो भक्तीचा आणि श्रद्धेचा अद्वितीय आदर्श आहे. तुकाराम महाराज सतत भगवंताच्या नामस्मरणात मग्न असत आणि त्यांनी अनेक अभंग लिहिले होते, ज्यातून त्यांचे भक्तीचे विचार प्रकट होत. परंतु काही लोकांनी त्यांना भक्ती समजत नसे. काहींना त्यांना मूर्खात काढले, तर काहींनी त्यांच्या अभंगावर टीका केली. गावातील काही लोकांनी त्यांच्या अभंगांना व्यर्थ मानून ते इंद्रायणी नदीत फेकले. हे ऐकून तुकाराम महाराज फार शांत होते. ते म्हणाले, हे सर्व भगवंताचे आहे, तोच याची काळजी घेईल. ते नदीकिनारी एका पाषाणावर बसले आणि भगवंताचे नामस्मरण करू लागले. काही दिवस उपवास करत त्यांनी भगवंताला विनंती केली की तुझ्या अभंगाचे रक्षण तूच कर. चमत्काराचा क्षण आला. काही दिवसांनी एक अद्भुत घटना घडली. त्यांचे सर्व अभंग इंद्रायणी नदीच्या पाण्यावर तरंगत वर आले, पूर्णपणे सुरक्षित आणि वाचता येण्याजोग्य स्थितीत. ही घटना पाहून लोक थक्क झाले. या कथेचा बोध. या कथेने भक्तीचा, श्रद्धेचा आणि भगवंतावर असलेल्या अपार विश्वासाचा संदेश दिला. संत तुकाराम महाराजांचे जीवन आणि कार्य यामुळे समाजाला अहंकार सोडून भगवंताच्या चरणी शरण जाण्याची प्रेरणा मिळाली. धन्यवाद. Please like, share and subscribe.